पुण्यातील कोथरूड, वडगाव, खडकवासला विधानसभा मतदारसंघातील विविध पक्षातील महिला पदाधिकाऱ्यांनी शिवसेना नेत्या तथा उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांच्या उपस्थितीत शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. याप्रसंगी शिवसेना पुणे शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे, शिवसेना कामगार सेना अध्यक्ष सुधीर कुरुमकर, शिवसेना महिला आघाडीच्या सुदर्शना त्रिगुणाईत, श्रद्धा शिंदे, श्रुती नाझरीकर, विद्या शिंदे, निलेश गिरमे, लक्ष्मण आरडे आदी मान्यवरांच्या बरोबर शिवसेना पदाधिकारी व शिवसैनिक उपस्थित होते. यावेळी उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी पत्रकारांशी संवाद साधला. त्या म्हणाल्या की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वावर जनतेचा विश्वास वाढत आहे. आत्तापर्यंत आमचा प्रवास तीन चाकीत सुरू होता, मात्र मनसेने आम्हाला पाठबळ दिल्याने आता तो चार चाकी झाला आहे. यामुळे निवडणुकीत ताकद आणखीन वाढली आहे. मनसेसोबत आल्याने त्यांचे स्वागत आहे. तसेच लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यात वातावरणातील धुरळा खाली बसत असून चित्र स्पष्ट होत आहे. लोकांचा उत्साह वाढत असून ही निवडणूक विकास विरुद्ध विद्वेषाचे राजकारण अशी आहे. शिवसेनेने सर्वसमावेशक भूमिका घेतली असून नागरिकांचा पाठिंबा मिळत आहे. सबका साथ सबका विश्वास हे धोरण आमचे असून जाहीरनाम्यात त्याचा प्रत्यय दिसून येईल असं उपसभापती डॉक्टर गोऱ्हे यांनी यावेळी सांगितलं.
आज ज्यांनी प्रवेश केले त्याच्यात आपल्याला सर्वजणी या विविध राजकीय पक्षांच्यामध्ये काम करणाऱ्या पदाधिकारी आहेत आणि त्यांचा आज प्रवेश झालेला आहे, त्यांचे मी मनापासून स्वागत करते. आणि शिवसेना आमचे सन्माननीय नेते एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून त्या आलेल्या आहेत. आणि त्याचबरोबर एक मिनटं, माईक नको आहे का? त्या शिवसेना पक्षप्रमुखांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून आलेले आहेत. आणि त्याचबरोबर आपल्याला कल्पना आहेच की आत्तापर्यंत आमचा प्रवास तीन चाकीतून चालू होता, तो आता चार चाकीतून सुरू झालेला आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने जो नरेंद्र मोदी साहेबांना पाठिंबा दिलेला आहे त्याचं आमचे पक्षप्रमुख आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काल स्वागतच केलेलं आहे. आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जे पुणे शहरात किंवा इतरत्र कार्यकर्ते आहेत ते या लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचारामध्ये त्यांना चांगल्या प्रकारे सामावून घेतलं जाईल. जिथे जिथे शिवसेनेचे उमेदवार आहेत त्या ठिकाणीसुद्धा त्यांच्या कामाचा आम्हाला फायदा होईल आणि महायुतीला त्याचा चांगल्या प्रकारे फायदा होईल याची आम्हाला खात्री आहे. निवडणुकीचा पहिला टप्प्याचं जे मतदान आहे ते एकोणीस तारखेला होणार आहे आणि रामटेक आणि पूर्व विदर्भामध्ये मतदान होणार आहे. परंतु पहिल्या टप्प्यामध्ये जो एक वातावरणामध्ये धुरळा होता तो आता हळूहळू खाली बसतोय आणि चित्र स्पष्ट व्हायला लागलेलं आहे. इथे मला जाहीर करायला पाहिजे, सांगायला पाहिजे आपल्यासमोर की महायुतीचं जे वातावरण आहे ते सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या सभांमुळे बदलतं आहे, लोकांचा उत्साह वाढतो आहे. आणि अगदी महत्त्वाचं, ही निवडणूक कशामधली आहे तर ही निवडणूक विकास विरुद्ध समोर फाटाफुटीचं विद्वेषाचं राजकारण अशी ही निवडणूक आहे. आणि विकास म्हणजे सबका साथ सबका विकास, याच्यात आपण स्वतः पायाभूत सुविधांच्या नुसार पाहिलेलं आहे की सातत्याने अगदी मुंबई पुणे द्रुतगती मार्गावरती सुद्धा सुधारणा व्हावी, वेळ कमी व्हावा या दृष्टीने पावलं उचललेली आहेत. त्याचबरोबर रेल्वेचा सुधारणा व्हावी, रेल्वेची संख्या वाढावी म्हणून सुद्धा केंद्र सरकारने काम केलेलं आहे. उच्च आणि तंत्रशिक्षण विभाग असेल, विद्यार्थी असतील, दुष्काळाची परिस्थिती आहे, अशा वेळेला विद्यार्थ्यांना फी माफी करण्याच्या संदर्भात सुद्धा निर्णय घेण्यात आलेला आहे. आणि शिवसेनेने जी सर्वसमावेशक भूमिका घेतलेली आहे त्याला चांगल्या प्रकारचा प्रतिसाद मिळतो आहे. पुणे शहरामध्ये सुद्धा महायुतीचे मेळावे चाललेले आहेत. त्याचबरोबर बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये उद्या सासवड या ठिकाणी माननीय एकनाथजी शिंदे आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांची सभा, याचं विजय शिवतारे आमचे शिवसेनेचे माजी मंत्री यांनी त्या सभेचं संयोजन केलेलं आहे. आणि त्याचबरोबर पुढच्या टप्प्यामध्ये विविध समाजातल्या घटकांना सामावून घेत असताना मग त्याच्यामध्ये ज्येष्ठ नागरिक आहेत, आरोग्य सेवेबद्दलचं एक डॉक्टर्सचं निवेदन डॉक्टर अभय शुक्ला आणि त्यांचे सहकारी जन आरोग्य संघटना यांनी तयार केलेलं आहे. त्याचबरोबर आज काही दैनिकांमध्ये उद्योजकांनी केलेल्या मागण्या मांडलेल्या आहेत, वीज कपातीबद्दलच्या त्यांच्या तक्रारी आहेत, पर्यटन क्षेत्रामध्ये काय सुधारणा कराव्या याच्याबद्दलच्या अनेक सूचना आलेल्या आहेत. तर सेक्टर वाईज जे जे मुद्दे येत आहेत की आम्हाला हे प्रश्न आहेत, आपण बघतोय की एम पी एस सीचे विद्यार्थी आणि ज्यांच्या परीक्षा पुढे गेल्या काही कारणामुळे त्यांच्याही काही तक्रारी आहेत. इतकंच नव्हे तर त्यांच्या पुण्यामधलं निवासस्थान आणि पुण्यामधल्या त्यांच्या जेवणाची व्यवस्था याच्यासाठी सुद्धा विद्यार्थ्यांना अडचणी येत आहेत. या सगळ्यावरती मार्ग काढण्यासाठीच सारथी, बार्टी, महाज्योती यासारख्या इन्स्टिट्यूशन्स आहेत. परंतु इन्स्टिट्यूशन प्रशिक्षणाचं काम करत असतात, परंतु इन्स्टिट्यूशन्सच्या खेरीजसुद्धा डिपार्टमेंट जे आहे ते आता आचारसंहिता असली तर त्याच्यामुळे काही बंधनं आहेत, परंतु त्या सगळ्या मुद्द्यांचा परामर्श घेऊन आम्ही आमच्या वचननाम्यामध्ये त्यानुसार सर्वसमावेशक असा वचननामा असणारे स्त्रियांच्यासाठी महिलांना राजकारणामधलं आरक्षण दोन हजार एकोणतीसपासून लागू होणार आहे आणि साधारणपणे लोकसभेच्या खासदारांची संख्या आठशेपर्यंत भारतातून जाईल अशी साधारण अंदाज आहे. त्यामुळे पुणे शहरामध्ये सुद्धा खासदारांची आणि आमदारांची संख्या पुणे जिल्ह्यात सुद्धा वाढणार आहे आणि त्याच्यामुळे महिलांना सामावून घेत असताना जो आज त्रास होतो किंवा संघर्ष करावा लागतोय तसा तो करावा लागणार नाही. आणि त्यामुळे एवढ्या महिला राजकारणामध्ये येत आहेत, तर जे राजकारण आपण राजकारणात जायला नको असं एकेकाळी स्त्रियांना वाटत होतं, परंतु आता स्त्रिया राजकारणामध्ये उत्साहाने आणि विश्वासाने येत आहेत आणि त्यामुळे त्याचा जर का आम्हाला कुठे भंग करताना दिसला, माझ्याकडे एक तक्रार आलेली आहे, ते तीन व्यक्ती पुणे शहरातल्या या सामाजिक क्षेत्रात स्वतः आहेत, त्यांची नावं मी जाहीर करू शकत नाही, परंतु त्या सामाजिक क्षेत्रातले ते पुरुष कार्यकर्ते आहेत आणि ते तिघाही जणांच्या विरोधात बऱ्याचशा महिला कार्यकर्त्या पत्रकार यांनी तक्रार केलेली आहे आणि गेले एक वर्षभर न्याय त्यांना मिळत नाही आहे महिलांना. ती तक्रार पण माझ्याकडे आलेली आहे आणि महिलांच्या समानतेसाठी ते बाजू मांडणारे तीन लोकं दिसतात, पण प्रत्यक्षामध्ये त्यांचं वर्तन महिला समानतेच्या विरोधात आहे अशी तक्रार माझ्याकडे आलेली आहे. त्यामुळे अशा तक्रारींचा सुद्धा मी समाचार बरोबर माझ्या पद्धतीने घेणार आहे. आणि म्हणून मला इथे सांगायचं आहे की एक आपण म्हणतो जसं महिलांच्यासाठी खरा वाघ कोण आणि वाघाच्या वेशात आलेला लांडगा कोण हे सुद्धा शोधण्याची वेळ येते आणि म्हणून निवडणूक प्रचार हा निर्भयपणे झाला पाहिजे. कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठल्याही चुकीच्या गोष्टी होता कामा नये, याच्यावरती आमचं बारीक लक्ष आहे. आणि याबद्दल काही तक्रारी असतील किंवा काही अपशब्द वापरले गेले शहरामध्ये किंवा ग्रामीण पुण्याच्या भागामध्ये तर आमच्या ठिकठिकाणी संपर्क प्रमुख आहेत, कार्यकर्ते आहेत, त्यांच्याकडे ती माहिती आली तर आम्ही त्याचा योग्य पद्धतीने समाचार घेऊ. आणि महिला मतदारांचा जो विश्वास आहे आज आपल्या राजकारणावरती तो दृढ होऊन महिला मतदारांचं प्रमाण वाढावं या दृष्टिकोनातून आलेल्या सगळ्या महिलांचा सहभाग चांगल्या प्रकारे होईल अशी मला खात्री आहे. किंवा राजकारण असतं त्याच्यामध्ये टास्क असतातच आणि प्रतिकूल गोष्टींना अनुकूल बस बनवण्यालाच राजकारण म्हणतात. आणि अशा वेळेला एकदा एका भूमिकेत मोदी साहेबांच्यासाठी एकत्र आले तरी शेवटी महायुती ही मोदी साहेबांच्या नेतृत्वावरती चालणारा पक्ष संघटना आहे आणि बाकी काही गोष्टी जर का घडल्या असतील तर त्याच्यावरती मी भाष्य करणं उचित होणार नाही. परंतु मी एवढं सांगेन की बाळासाहेब ठाकरे काही वेळेला त्यांच्या शैलीत काही एखादी गोष्ट बोलत असत, तशी ती एक शैलीचा भाग असतो आणि म्हणून त्याच्यावरती स्थानिक पातळीवरती जोडून घेण्यामध्ये काय अडचणी येतील किंवा काय त्याच्यावरती आम्ही जरूर सामोरं जाऊ, परंतु याबद्दलची मानसिक तयारी बऱ्याच दिवसापासून चाललेली होती. प्रत्यक्षातला प्रचार आपापल्या स्तरावरती स्वतंत्रपणे करायचा का एकत्र करायचा याचं अजून चित्र स्पष्ट झालेलं नाही आहे. परंतु शिंदेसाहेब, फडणवीस साहेब हे ज्या प्रकारनी आम्हाला सूचना देतील त्याप्रमाणे पुढच्या सगळ्या कामाचं स्वरूप ठरेल. त्यामुळे टास्क म्हणण्यापेक्षा असं तर अवघड टास्क त्या दिवशी शिंदेसाहेबांचं नाव मुख्यमंत्री म्हणून जाहीर झालं त्याच वेळेला सगळ्यांना मोठा धक्का होता, परंतु आज आपण चित्र बघतोय की गेल्या सहा निवडणुकांमध्ये मी तुम्हाला आपल्या याच्या वेळेला आधी बोलले होते अनौपचारिकरित्या, सहा निवडणुकांच्या मध्ये शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष आणि समोर काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे जेव्हा जेव्हा स्वतंत्र लढले किंवा एकत्र लढले दोघं दोघं युती आणि आघाडी, तर प्रत्येक राजकीय पक्षाला साठ ते पासष्टच जागा विधानसभेच्या मिळालेल्या आहेत. अपवाद भारतीय जनता पक्षाचा आहे की त्यांना गेल्या निवडणुकीत एकशे पाच मिळाल्या, तर शिवसेनेला माझ्या माहितीप्रमाणे पंच्याण्णव साली त्र्याण्णव जागा, त्र्याऐंशीपर्यंत जाऊन अपक्ष अशा जागा मिळालेल्या होत्या. त्यामुळे मग प्रश्न असा राहतो की दोन हजार चार, दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस प्रत्येक वेळेला जर का साठ पासष्टपर्यंत जागा जास्तीत जास्त एन सी पीला आणि शिवसेनेला मिळत आहेत, राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या खेरीज काँग्रेसला तर चव्वेचाळीसच जागा दोन हजार एकोणीसला मिळालेल्या होत्या. त्यामुळे कुठलाही एक पक्ष स्वतःच्या ताकदीवरती बहुमत तयार करण्याचा प्रयत्न केला तरी झालेला नाही आहे आणि म्हणून बेरजेचं राजकारण करणं हे गरजेचं झालेलं आहे. निवडणुकीच्या नंतर हे बेरजेचं राजकारण करण्यापेक्षा आधीच मतांची जर का पुनर्रचना होऊन एकत्रीकरण झालं तर ते महाराष्ट्राचं हिताचं आहे, म्हणून आपण हा सगळा निर्णय घेतलेला आहे. त्याच्यावरती ज्या प्रकारची टीका होतीये की खोक्यांचं राजकारण आहे, कोणी काय म्हणतंय की हा तत्वहीन युती आहे, पण हे सगळं म्हणणारे लोक एक लक्षात घेत नाही आहेत की चार मुद्द्यांवरती महायुती आणि एन डी ए एकत्र आहे सगळीकडे आणि ज्याच्यासाठी नरेंद्रजी मोदी आणि अमितजी शहा यांनी प्रयत्न केलेले आहे आणि त्या म युतीचे प्रश्न जे आहेत त्याच्यामध्ये बाळासाहेब ठाकरे आणि जे द्विध्रुवीकरणाचे शिल्पकार होते अटल बिहारी वाजपेयी, लालकृष्ण अडवाणी, सुषमा स्वराज आणि तत्कालीन सगळे नेते मंडळी भाजपचे, त्यावेळेला असणारे जे मुद्दे होते तेच मुद्दे प्रत्यक्षात काम करून मोदी साहेबांनी दाखवलेलं आहे. त्याच्यात पायाभूत सुविधांच्या मधून, दळणवळणामधून उद्योग आणि रोजगाराला चालना मिळालेली आहे. रामजन्मभूमीच्या संदर्भामध्ये कुठेही रक्तपात न होऊ देता न्यायालयीन प्रक्रियेमधून न्याय मिळालेला आहे. त्याचबरोबर देशहिताच्या दृष्टीने विचार केला तर देशाची प्रतिमा राज्यात आणि सगळ्या जगामध्ये वाढवणं, उंचावणं, रोजगाराभिमुख काम करणं हे काम त्यांनी केलेलंच आहे. आणि त्याचबरोबर ज्या काश्मीरच्या श्रीनगरमध्ये लाल चौकामध्ये तिरंगा आम्ही फडकू देणार नाही असं जे अतिरेकी बोलत होते, तर आज श्रीनगरच्या अगदी लाल चौकामध्ये तिरंगा फडकवला जातो. हे सगळं एन डी ए आणि महायुतीचं श्रेय आहे. आणि त्या दृष्टिकोनातून देशाचा, राज्याचा आणि आपल्या शहराच्या विकासाचा विचार करून आपण लोकसभेमध्ये आपापल्या ठिकाणी शिवसेना, भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेसला निवडून द्यावं ही आमची त्याच्यामधली भूमिका आहे. छोटे मोठे काही प्रश्न, थोडेफार वादविवाद असतात, काही मतभेद असतात, सगळेच उमेदवार मनाप्रमाणे प्रत्येकाला मिळतात अशातला भाग नाही आहे. पण तरीसुद्धा ज्या प्रकारनी लोकं भूमिका घेत आहेत अनेक जणं आणि त्यांना सामावून घेतलं जातं, हे जर का पाहिलं तर मला असं वाटतं की अवघड गोष्टी साध्य करण्यामध्ये आत्तापर्यंत चांगल्या प्रकारचं काम युतीने केलेलं आहे आणि ते चालू राहील.
राज ठाकरेंनी दोन हजार एकवीस.